देवा हे व्यक्तिमत्व एव्हाना साऱ्या गावचं आकर्षणाचं केंद्र बनत चाललं होतं. आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे मार्गदर्शन घेण्यासाठी वळायचे. असं असलं तरी अध्यात्माचं जाहीर प्रदर्शन त्यांना मुळीच मान्य नव्हतं. प्रदर्शनात हाय हाय असते आणि दर्शनात आत्मशांती हे त्यांचं अत्यंत आवडतं वाक्य होतं. त्यामुळे गावातील भक्तीचे स्तोम माजवणारे त्यांच्यापासून चार हात लांब राहत. पण भक्तीचे अवडंबर करणारा एखादा महाभाग जर त्यांना भेटला तर ते पैठणच्या नाथ महाराजांना शोभतील असे मर्मभेदी संदर्भ देऊन त्याला सत्पथावर आणायचा प्रयत्न करत. असाच एक महाभाग देवांना म्हणाला, महोदय, निरनिराळ्या पोथ्या पुराणे वाचून झाली, मंत्रतंत्र असणारी कवचे घोकून झाली, शरीर शुद्धीसाठी गोमूत्राचे फवारे उडवून थकलो, त्रिकाल आरत्या बडवल्या, पण या मनाला शांतताशी लाभलीच नाही. त्यांच्या या बोलण्यानं देवांना हसू आवरला नाही. ते म्हणाले, अशा या साधनेने तुम्हाला स्वतः तर शांतता मिळणार नाही, पण तुम्ही इतरांना देखील अशांत कराल. देवांच्या या मिश्किल उत्तराने तो तरुण काहीसा भांबावला. देवांनी आपल्या संग्रहातील एक जाडजूड ग्रंथ त्याच्यासमोर धरला. म्हणाले, हा नाथ महाराजांचा मोठा जादुई ग्रंथ आहे. तुम्ही उचकामधून कोणतंही एक पान आणि बघा, तुमच्या समस्येला नाथ महाराजांनी कोणतं उत्तर दिलंय. या तरुणाने मनातल्या मनात आत्मशांतीची इच्छा व्यक्त केली. आपले डोळे मिटले, ग्रंथ मध्येच उघडला, देवासमोर देवांसमोर धरला आणि म्हणाला, बघा बरं, तुमचे नाथ महाराज मनशांतीसाठी काय उपाय सुचवतात मला. देवांनी ते पान वाचायला सुरुवात केली आणि तो तरुण हादरला, कारण त्या पानावर होतं संत एकनाथांनी लिहिलेलं आत्म्याचं जीवाला पत्र. देवांनी आपल्या धीरगंभीर आवाजात वाचायला प्रारंभ केला. चिरंजीव जीवाजीपंत ठाणेदार, राहणार देवपूर, यांना आत्माराम पंत ईश्वर यांचा आशीर्वाद. पत्रास कारण की तुम्हाला देहगावात शंभर वर्ष राहण्यासाठी पुण्यरूप सदन घेऊन मृत्यूलोकात पाठवलंय. या देहगावचा विकास करावा. क्राम क्रोध ही प्रजा या गावात राहते, तिचं ऐकू नये कधी. आशा इच्छा यांची संगत नाही धरू. सदा सर्व काळ स्वधर्मानुसार आचरण करावं. अंतःकरणात शांतता असू द्यावी. हे न ऐकता तुम्ही स्वतःचाच मार्ग काढलात. तुम्ही देहातील आत्मारामाला विसरलात. अध्यात्म म्हणजे काही गंभीर गुंता आहे असं नाही. ज्याला काहीच करायचं नाही तो भक्तीचं अवडंबर माजवतो. लक्षात ठेवा, कितीही शरीर शुद्धी केली मात्र मनाची शुद्धी नसेल तर ते तुम्हाला बाधक आहे.
ढोंगे सोंगे सोडा, नाहीतर भ्रमिष्ट व्हाल आणि अंती यमपुरीला जावं लागेल. वरील मजकूर लक्षात घेऊन सावध असावे. नामजप हा सोपा मार्ग सोडून उगीच का भटकता? सद्गुरूंना शरण जा. आपला हितेशू आत्माराम पंत ईश्वर. हे पत्र ऐकल्यावर तो तरुण थक्क झाला. त्याला हे पत्र म्हणजे आत्म्याचा मिळालेला इशारा वाटला. काय बोलावं हेच त्याला कळेना. मृदू स्वरात तो म्हणाला, देवा, मला माझी चूक समजली. आपण कृपया या पत्रावर अधिक भाष्य करावं अशी माझी विनंती आहे. देवा म्हणाले, बाळा लक्षात ठेव, ग्रंथ हे आपले गुरु आहेत. पदोपदी ते आपल्याला पथदीप बनतात. पोथ्या पुराणे हे यांत्रिकपणे वाचण्यात काहीच उपयोग नाही. मंदिरात जसा देव असतो तसा देहामध्ये सुद्धा आत्मदेव असतो. मंदिरात गेल्याशिवाय जसा देव भेटत नाही तसा देह मंदिरात गेल्याशिवाय देव कसा भेटणार? अरे, ही सारी वर्णने आपल्या संतांनी किती सहजपणे सांगितली आहेत. आता हेच पाहना, ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात म्हणतात, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. अरे, आत्मरूप देवाचं द्वार म्हणजे आपलं मुख. फक्त क्षणभर जरी जिभेद्वारे नामजप करून तर पाहिला, आत्माराम प्रतिसाद देतो की नाही हे तूच बघ. देवांनी सांगितलेले हे सहज सोपे मार्ग त्या तरुणाला भावले. त्याने आपले हात जोडले आणि म्हणाले, देवा, आपण माझे नेत्र आज उघडले. देवा म्हणाले, देवदेव करणं म्हणजे तीर्थयात्रा असा अनेकांचा समज आहे. अहो, चारीधाम यात्रा केल्यावरही अशांत राहिलेले किती माणसं मी दाखवू तुला. देवांच्या बोलण्याचा आवेश वाढला होता. जणू त्यांच्या मुखातून आज माऊलीच नामजपाची सहजता सांगत होती. देव म्हणाले, एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेची सद्गत जपे आदी. नामापुरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अणिक पंथा जासी क्षणी. ज्ञानदौम ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. देवा शांत झाले. त्यांच्या मुखातून मिळालेल्या अमृत ज्ञानामृताने तो तरुण कृतार्थाने त्यांच्या चरणावर नतमस्तक झाला. त्याला उठवत देवा म्हणाले, अरे तरुणा, युगे युगे अठ्ठावीस अठ्ठावीस युगे पंढरीत उभे असलेल्या देवाला प्राप्त करण्यासाठी हरिपाठाचे अठ्ठावीस अभंग पुरे आहेत. देवांच्या या वाक्यावर तो तरुण विरघळला. भक्तीचं प्रदर्शन करता करता आपण साधा हरिपाठ देखील पाहिला नाही या विचाराने तो खजील झाला.
त्याच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहू लागले. इकडे देवांच्या मुखी तुकारामांचा मर्मभेदी अभंग आला. ते म्हणाले, ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. देवांचं ध्यान विठोबांच्या चरणी लागलं. त्यांनी आपले नेत्र मिटले. त्यांच्या देहाने जणू ज्ञानदेवांची मुद्रा धारण केली. आळंदीचा देव जणू त्यांच्या मुखातून अमृताचे डोह वर्षवत होता. श्वासाश्वासातून नाद उमटवत होता, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आई भगवतीच्या सहवासात सुखावलेले देवा आत्मशांतीच्या विवरात रममाण झाले होते. जनमानसांच्या भेटी, प्रश्नोत्तरांची रेलचेल आणि उदरनिर्वाहासाठी पत्करलेली चित्रपटगृहाच्या मॅनेजरची नोकरी ही तिहेरी कसरत मोठ्या खुबीने ते करत होते. या साऱ्या धावपळीत त्यांचं संसाराकडे दुर्लक्ष होत होतं. पण त्यांची धर्मपत्नी त्यांच्या संसाराचा रथ मोठ्या कष्टाने पुढे नेत होती. माझं समाधान माझ्या पतीची मा माझं समाधान माझ्या पतीच्या चरणी. मला कर्म धर्म समजत नाही. माझ्या पतीची गती हीच माझी मती, असं ती माऊली मोठ्या अभिमानानं म्हणायची. मला एखादी गोष्ट मिळाल्या मिळाली नाही याची खंत तिने कधीच केली नाही. ती म्हणायची, माझ्या देवाच्या कृपेने सारं मिळालंय मला, आणि जर मिळालं नाही ते हवं होतं कुणाला. तिच्या या वाक्यावर देवा प्रसन्न अंतःकरणाने आपल्या मालवणी ठसक्यात दाद द्यायची आणि म्हणायचे, माझ्या हौसीचं घो, आपल्या शिष्य आपल्या शिष्य जनमानसांच्या गर्तेत अडकतोय की काय अशी पुटसशी कल्पना सद्गुरू बाबांना कदाचित आली असावी. म्हणून त्यांनी एक अनोखा चमत्कार केला. दिवस त्रिपुरी पौर्णिमेचा, प्रातःकाळचा समय. पिवळा पितांबर परिधान केलेले एक तेजस्वी सत्पुरुष देवांच्या दारी हजर झाले. त्यांनी दार वाजवलं. देवांनी दरवाजा उघडताच तो परमहंसाची वेशधारी विभूती देवा चमकले. देवांनी मोठ्या अदबीने त्यांना नमस्कार केला. काही न बोलता फक्त स्मितहास्य करून त्या विभूतीने एक चिठ्ठी देवांच्या हातावर ठेवली आणि म्हणाले, आपल्यासाठी एक निरोप आहे. देवांना मोठा अचंबा वाटला. त्यांनी मोठ्या अदबीने म्हणाले, अहो भाग्यम, आपले चरण माझ्या घराला लागले, आपण कृपया आत यावं. देवा आत जाऊन आपल्या पत्नीला म्हणाले, अहो ऐकलं का, आपल्याकडे मोठ्या विभूती आल्यात. मोठ्या आनंदाने देवा बाहेर आले. पाहतो तो परमहंसांच्या रूपात असलेली ती विभूती निघून गेली होती. देवा अवाक झाले. त्यांनी बराच शोध घेतला, पण पत्ता मात्र लागला नाही. देवांना शंका आली. आपल्या मनाची कोलाहल वाढली. ते देवघरात आले. शांतपणे त्या विभूतीने लिहिलेली चिठ्ठी उघडली. चिठ्ठीत पाचच शब्द लिहिले होते. ते वाचताच देवांचं सर्वांग शहारलं. त्यात लिहिलं होतं, आपला शेर संपला, अगस्तीपुरीकडे चला.
देवांचं सर्वांग शहारलं. क्षणात एखादी वीज चमकावी तशी लख्ख वीज त्यांच्या डोक्यात चमकली आणि ते ओरडले, अहो बाबा, आज त्रिपुरी पौर्णिमा ना. देवांचा मोठा ऐक आवाज ऐकताच त्यांची पत्नी आतून पळत बाहेर आली. देवा लहान मुलासारखे ओक्साबोक्सी रडत होते आणि रडता रडता म्हणत होते, बाबा महाराज येऊन गेले, बाबा महाराज येऊन गेले, माझे सद्गुरू येऊन गेले, मला समजलं कसं नाही, आज त्यांचा जन्मदिवस ना. एखाद्या लहान मुलाला समजावं तसं देवांच्या पत्नीने त्यांना समजून समजवलं. म्हणाली, असं काय करावं म्हणते मी लहान मुलासारखं, शांत व्हा पाहू. बाबांना पहा बरं तुमची किती काळजी. आपण त्यांना भेटायला जाऊ शकत नाही म्हणून तेच आले की नाही आपल्याला भेटायला? अहो क्षणात होतात म्हणून त्यांना चमत्कार म्हणतात, हे लक्षात ठेवा. असं दुःखी होऊन कसं चालेल? आपणच म्हणताना अध्यात्म ही मोठी अजब प्रयोगशाळा आहे. आपण फक्त साक्षीभावाने सारं पाहायचं असतं. आपल्या पत्नीच्या हितोपदेशाने देवा काहीसे सावरले, पण दिवसभरात कितीतरी वेळा त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सद्गुरू श्री बाबांची क्षणिक झालेली भेट त्यांना रुखरुख लावून गेली. आपल्या सद्गुरूंचा जन्मदिवस आपण कसा विसरलो याचं शल्य त्यांना सारखं वाटलं. त्यांच्या पत्नीनं मोठ्या उत्साहाने गोडधोड केलं. बाबांच्या तसबिरीसमोर नैवेद्य ठेवला. पाच गरीब मुलांना गावात जीव घातलं गेलं. देवा मात्र कितीतरी वेळा बाबांच्या तसबिरीसमोर पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार करत होते. अशा नमस्कारातच सारा दिवस गेला. आपल्या सद्गुरूंच्या प्रत्यक्ष दर्शनाने अक्षरशः वेडे झालेले देवा सद्गुरू चिंतनात झोपी गेले. दुःखी कष्टी झालेल्या भक्तांवर मायेची फुंकर घालण्याची विधात्याची योजना असावी. आपला भक्त फार मलूल झाला आहे हे इकडे बाबांनी जाणलं आणि सकाळच्याच पिवळ्या पितांबरधारी परमहंसांच्या रूपात ते पुन्हा एकदा देवांच्या स्वप्नात आले. बाबांना पाहताच देवांनी हंबरडा फोडला. बाबांनी त्यांना दृढ आलिंगन दिलं आणि म्हणाले, शांत हो, लक्षात ठेव, सद्गुरू आपल्या शिष्याची कधीच सेवा नाही करून घेत. ते सेवा कशी करायची हे शिकवतात. हे बाळकडू देण्यासाठी मला सकाळी लीला करावी लागली. अरे तू कुठेही जा, मी तुला सोडणार नाही. लक्षात ठेव, बगळ्याने एकदा मासा गिळला म्हणजे गिळला. त्याच्या तोंडातून तो मासा गिळणं सुटणं शक्य नाही. ज्याच्याकरता माझा सारा खटाटोप चालू आहे तो योग उद्या दुसऱ्या प्रहरी येईल असं मला वाटतं. लक्षात ठेव, उद्या तुझ्याकडे दुसऱ्या प्रहराला जे अतिथी येतील त्यांना तू नाही म्हणू नकोस. देवा, तुमच्या आध्यात्मिक कार्यासाठी जी भूमी अक्कलकोटच्या देवांनी निवडली आहे तिथे जायला तयार व्हा. शुभास्ते पंथाना संतू.
सद्गुरू बाबांनी देवांचा हात आपल्या हातात घेऊन शक्तिपात दिला. तोच इकडे देवांच्या पत्नीने त्यांना हाक दिली, अहो उठताय ना, आज खूप उशीर झालाय उठायला. देवांचं स्वप्न संपलं, पण देवांच्या मनोधैर्याचा झंझावात पुन्हा एकदा नवचैतन्याने बहरला हे मात्र नक्की.